नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आंबेवाडीजवळ टेम्पोसह अकरा लाख त्र्याऐंशी हजाराचा विदेशी दारू जप्त, गुन्हा नोंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावरील आंबेवाडी तालुका करवीर गावानजीक बेकायदेशीरपणे विदेशी दारूची वाहतूक करीत असलेला एक मालवाहतूक टेम्पो पोलिसांनी पकडला. टेम्पो चालकासह त्याच्या साथीदाराला अटक करीत त्याच्याकडून तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपये किमतीची विदेशी दारू आणि आठ लाख रुपये किमतीचा मालवाहू टेम्पो असा अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक केलेल्या संशयितांमध्ये विशाल रमेश कांबळे वय तीस राहणार वाकरे तालुका करवीर, युवराज महादेव पाटील वय पंचेचाळीस राहणार नणंद्रे तालुका पन्हाळा या दोघांचा समावेश आहे. ही कारवाई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास केली. याबाबत करवीर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी एलसीबीच्या पोलीस अधिकारी व अंमलदारांची अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत वेगळी पथक तयार केली आहेत. या पथकातील पोलीस अंमलदार अनिकेत मोरे, योगेश गोसावी व सचिन जाधव यांना कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावर बेकायदेशीरपणे विदेशी दारूची मालवाहतूक टेम्पोमधून वाहतूक करण्यात येत आहे अशी बातमीदाराकडून माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलिसांनी आंबेवाडी तालुका करवीर गावानजीक बुधवारी रात्री सापळा रचला. बेकायदेशीरपणे विदेशी दारूची वाहतूक करीत असलेले विशाल कांबळे, युवराज पाटील या दोघांना एका मालवाहू टेम्पोसह पकडलं. त्याच्याकडून तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपये किमतीची विदेशी दारू आणि आठ लाख रुपये किमतीचा मालवाहतूक टेम्पो असा अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक केलेल्या विशाल कांबळे, युवराज पाटील या संशयितांकडे पोलिसांनी जप्त केलेल्या विदेशी दारू कोठून आणि कोणाकडून आणली, त्याची विक्री कोठे करण्यात येणार आहे याविषयी चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान या दोघा संशयितांनी विदेशी दारू कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी येथील रोहित वाईन्स येथून खरेदी केल्याचे व बांबवडे तालुका शाहूवाडी येथील टर्निंग पॉईंट नावाच्या हॉटेलमध्ये आणि मैत्री हॉटेल येथे विक्री करण्यासाठी नेत असल्याचे सांगितले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.